अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा ऐतिहासिक निर्णय. दिवाळीपूर्वी मदत, ओला दुष्काळ नसला तरी सर्व सवलती लागू. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने घेतलेल्या अत्यंत महत्त्वाच्या निर्णयांबद्दल आणि मंत्रिमंडळ बैठकीतील प्रमुख ठरावांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालील राज्य मंत्रिमंडळाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय, दिवाळीपूर्वी मदतीची घोषणा. राज्य सरकारने अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. दिवाळीपूर्वी मदत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केले आहे की नुकसानग्रस्त भागासाठी पुढील आठवड्यात मदतीची घोषणा केली जाईल आणि ही मदत दिवाळीच्या आधीच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. EKYC अट शिथिल. शेतकऱ्यांपर्यंत मदत जलद गतीने पोहोचावी यासाठी सरकारने EKYCची अट शिथिल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. 2215 कोटी वितरित. ऑगस्ट महिन्यापर्यंतच्या नुकसानीसाठी सरकारने 2215 कोटी रुपयांच्या मदतीचे वितरण सुरू केले आहे. नुकसानीची आकडेवारी पुढील 2-3 दिवसांत नुकसानीची अंतिम आकडेवारी प्राप्त झाल्यावर शेतकऱ्यांसाठी एक सर्वंकष धोरण तयार करून योग्य ती मदत दिली जाईल. ओला दुष्काळ नाही, पण सर्व सवलती लागू. ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीवर मुख्यमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण दिले. शासकीय मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ असा कोणताही शब्द नाही आणि तो आजपर्यंत कधीही जाहीर झालेला नाही. तरीही सरकारने मोठा दिलासा देत दुष्काळसदृश परिस्थितीत मिळणाऱ्या सर्व उपाययोजना व सवलती तातडीने लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या सवलतींमध्ये खालील बाबींचा समावेश आहे: कर्जमाफी, शैक्षणिक शुल्कमाफी, पाणीपट्टी व वीज बिल सवलती. या सर्व सवलती लागू केल्यामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक आणि प्रशासकीय पाठबळ मिळणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीतील इतर 5 महत्त्वाचे ठराव. शेतकऱ्यांच्या मदतीसोबतच मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्याच्या विकासासाठी आणि आरोग्य सेवांसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. 1. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग, कर्करोग उपचार. कर्करोग रोगाच्या उपचारासाठी सर्वसमावेशक धोरण निश्चित. त्रिस्तरीय समग्र कर्करोग उपचार सेवा निश्चित करण्यात आली. राज्यभरातील 18 रुग्णालयांतून विशेष उपचार मिळणार. यासाठी महाकेअर फाउंडेशन कंपनी स्थापन करण्यास आणि 100 कोटींचा निधी देण्यास मंजुरी. 2. उद्योग विभाग, ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर GCC धोरण. महाराष्ट्राचे जागतिक क्षमता केंद्र धोरण 2025 मंजूर. विकसित भारत 2047च्या वाटचालीस सुसंगत अशी गुंतवणूक, बहुराष्ट्रीय सहकार्याला प्रोत्साहन मिळणार. 3. ऊर्जा विभाग, अतिरिक्त वीज विक्री कर. औद्योगिक, वाणिज्यिक व इतर ग्राहकांकडून वीज वापरावर अतिरिक्त वीज विक्री कर आकारण्यास मंजुरी. यामुळे प्रधानमंत्री कुसुम घटक ब व अन्य योजनेंतर्गत सौर कृषी पंपासाठी वीज पुरवठा करण्याकरिता निधी उपलब्ध होणार. 4. नियोजन विभाग, महाजिओटेक महामंडळ. महाजिओटेक महामंडळ स्थापन करण्यास मंजुरी. भूस्थानिक तंत्रज्ञानाचा जिओस्पेशल टेक्नॉलॉजी वापर करून प्रशासनात आणि धोरणात्मक नियोजनात गतिमानता आणणार. 5. विधी व न्याय विभाग, दिवाणी न्यायालय. सातारा जिल्ह्यात फलटण येथे वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय स्थापन करण्यास मंजुरी.
मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सरकारचे हे निर्णय किती उपयुक्त ठरतील याबद्दल तुमचं मत काय आहे? तुमचं मत आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ हा लेख आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलचे नावला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.